महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करंजाडे येथे लाईफ केअर हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उत्तम रुग्णसेवा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. हॉस्पिटलमध्ये महिलांसाठी आदिती महिला आरोग्य सेवा सुरू करण्यात आली असून या अंतर्गत स्त्रीरोग तज्ज्ञांकडून महिलांना मोफत सल्ला दिला जाणार आहे. तसेच आवश्यक उपचार प- अल्पदरात उपलब्ध करून देण्यात येतील, अशी माहिती राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव व हॉस्पिटलचे डायरेक्टर अक्षय देवकर यांनी दिली.
Life care hospital multi speciality ही मेडिकल सुविधा आहे जी आज अ, उपलब्ध होत आहे. मला मनापासूनचं समाधान आहे. खरं तर अ, कुटुंबाच्या वतीने गेल्या अ, काही दिवसांपासून अ, ही सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून ते सगळेच कार्यरत होते आणि एक चांगली मेडिकलची टीम अ, ही त्यांनी या हॉस्पिटलमध्ये रिक्रूट केलेली आहे. अ, जे डॉक्टर आहेत त्यांचा पण जवळपास पंचवीस तीस वर्षाचा अनुभव या संपूर्ण प्रोफेशनमध्ये आहे. त्यामुळे या सबंध परिसरामध्ये जो अ, अ, आपलं जे काही आंतरराष्ट्रीय विमानतळ येते, त्याच्यातून पुनर्वसित जो परिसर आहे, त्याच्यातलेही नागरिक या ठिकाणी आहेत. आणि एका गोष्टीचं मला निश्चितपणाने समाधान आहे की ह्या सबंध परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीची मेडिकल सुविधा ही त्या ठिकाणी उपलब्ध होते. महिलांना अ, तिथे उपचार दिले जाणार आहेत, डिलिव्हरी असेल, त्याचबरोबर त्यांनी स्पेशल इथं I C you रूमसुद्धा तयार केलेले आहेत. अशी पंधरा बेडेडची चांगली फॅसिलिटी आहे आणि ती आजपासून आपल्या सर्वांच्या सेवेत या ठिकाणी रुजू होत आहे.
अ, मी अक्षय देवकर, अ, हे माझा हॉस्पिटल, मी डायरेक्टर आहे हॉस्पिटलचा, तसेच प्रदेश सचिव आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा. तर अ, ताईंना विनंती केली आणि त्यांनी इथे येऊन हॉस्पिटलचं अ, त्यांनी ओपनिंग केलं आणि इथे आता आम्ही अ, महिलांसाठी काही सुविधा चालू केलेली केलेली आहे. आदिती अ, महिला आरोग्य सेवा, त्याच्या अंतर्गत तज्ज्ञांकडून, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील वगैरे, त्यांच्याकडून मोफत सल्ला असेल, अल्पदरामध्ये त्यांचे महिलांचे उपचार असतील, हे सर्व सुविधा इथून आजपासून हे ओपनिंगपासून चालू होते.
अ, ताईंनी काही मार्गदर्शन केलं, काय सांगा?
हा, ताईंनी सांगितलं इथं महिला ज्या असतील आजूबा, आता इथं कोणतंच हॉस्पिटल नाही आहे, म्हणजे I C U असेल, डिलेक्स रूम असतील, असं मोठं कोणतंच हॉस्पिटल नाही. छोटे छोटे क्लिनिक्स आहेत. तर इथे अचानक कोणतेही पेशंट सिरियस असेल, कोणतीही अचानक महिलांची अ, प्रसूती असेल, तर सगळ्या गोष्टीसाठी इथं आता जवळपासच इथल्या हक्काचं, म्हणजे आता हे एअरपोर्टचं आहे, त्याचं जे पुनर्वसन झालेले जे गाव आहेत, तर हे इथं इतकं मोठी कॉलनी बसलेली आहे, तर हे आसपास कुठेही इथे हॉस्पिटल असं मोठं नाही आहे, कोणत्या आरोग्य सुविधा नाही आहेत. तर इथे आपल्या इथे आता हे नवीन चालू झाले आणि त्याचं अ, उद्घाटन आज ताईंनी केलं आणि ते खूप छान प्रकारे झालं.
सुविधा कशा प्रकारच्या आहेत आणि अ, कधीपासून सुरू होणार आहेत या सर्व?
अ, अ, सुरुवात तर आजपासूनच झालेली आहे. अ, त्याच्यामध्ये सुविधा चार बेड I C U आहे आपल्याकडे, अ, अत्याधुनिक असं ऑपरेशन थिएटर आहे, डिलक्स रूम आहेत, प्रायव्हेट रूम वगैरे आणि कॅशलेस फॅसिलिटी, इन्शुरन्स कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटीसुद्धा सर्व इथे आहेत.